नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण या ठिकाणी NMMSच्या पेपरसाठी जिजामाता या शाळेमध्ये, या महाविद्यालयामध्ये आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय निदर्शनास आलं नेमकं?
मी तेजराव काशीराव देशमुख, प्रभारी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राताळी, तालुका सिंदखेडा, जिल्हा बुलढाणा आणि जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी आज सकाळी आमच्या शाळेचे 5 विद्यार्थिनी घेऊन NMMSच्या इयत्ता आठवीतील विद्यार्थिनींना परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि जिजामाता विद्यालय सिंदखेड राजा हे त्याचं सेंटर आहे. तर या सेंटरवर आल्यानंतर परिस्थिती अशी आहे की त्यांनी आतल्या प्रिमायसेसमध्ये जिल्हा परिषदेच्या कोणत्याही शिक्षक बांधवांना आत थांबू दिले नाही आणि पर्यवेक्षकांमध्ये सुद्धा जिल्हा परिषदचा एकही शिक्षक त्यांनी मुद्दामून घेतला नाही. आणि आम्ही सर्वजण मग ही शाळा सोडून या आम्ही डायरेक्ट रस्त्यावर जाऊन बाहेर 1-2 तास थांबलो पेपर होईपर्यंत. आत आल्यानंतर अशी परिस्थिती उद्भवली, आमच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलं की आतल्या वर्गाखोल्यांमध्ये पर्यवेक्षक काम करणारे जे शिक्षक आहेत स्थानिक शाळेचे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना माहिती पुरवली, त्यांचे पेपर त्यांनी स्वतः घेऊन त्याच्यावर टिकमार्क करून दिली, त्यांचे पेपर स्वतः सोडून दिले. असं अनेक विद्यार्थ्यांनी आणि अनेक शाळातील प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांचे असं अनुभव आलेले आहेत. आता माझ्या शेजारी जवळपास इथं अनेक शिक्षक मंडळ बांधव उभे आहेत आणि आम्ही शिंदखेडा या तालुक्यात या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये काम करतो. काही पालकसुद्धा आमच्यासोबत या ठिकाणी हजर आहेत. प्रत्येकाच्या भावना ह्याच आहेत आणि की हे एकतर तालुक्याच्या सगळ्यात शेवटच्या टोकाला 60 किलोमीटर अंतरावरचं सेंटर आहे आणि या ठिकाणी फक्त स्थानिक शाळेतले शिक्षकच या ठिकाणी पर्यवेक्षकाचं काम करतात आणि इतक्या लांबून यायचं 60 किलोमीटर अंतरावरून वर्षभर विद्यार्थी मेहनत घेतात आणि एवढी मेहनत घेतल्यानंतर जर समजा इथं काही कॉपी होत असेल, चिटिंग होत असेल, तर गोरगरिबांच्या, सामान्य विद्यार्थ्यांच्या, सामान्य पालकांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या धुळीस मिळवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. विद्यार्थ्यांच्या आतमधील सांगण्यानुसार विद्यार्थ्यांनी आम्हाला सत्यप्रतिकथन केली की ठराविक विद्यार्थ्यांना ते सांगत आहेत, ठराविक विद्यार्थ्यांचे पेपर सोडून देत आहेत आणि ठराविक विद्यार्थ्यांच्या पेपरवर टिकमार्क करून देत आहेत. वास्तविक पाहता NMMS ही परीक्षा अत्यंत चाळणी परीक्षा असते हुशार विद्यार्थ्यांची आणि इथे जर अशा पद्धतीचं समजा चिटिंग होत असेल, फसवणूक होत असेल, तर विद्यार्थी पुन्हा या परीक्षेला बसवायचे का नाही, असा सुद्धा प्रश्न आमच्या जिल्हा परिषद शिक्षकांसमोर निर्माण झालेला आहे. तर या निमित्तानं माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की या ठिकाणचं हे जे सेंटर आहे याची सुद्धा आपण या शहानिशा करावी. माननीय EO साहेबांना विनंती आहे, माननीय BO साहेबांना विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे की अशा प्रकारे विद्यार्थी जर बाहेरून सांगत असतील की त्यांच्या आतमधल्या खोल्यांमध्ये कॉपी चालली, चिटिंग चालली, तर याच्यावर विश्वास तर ठेवावाच लागणार आहे. आपण त्यांना खोटं म्हणू शकत नाही. स्थानिक शिक्षकांना आम्ही ही बाब सांगितली, त्यावेळेस त्यांनी उडवडीची उत्तरं दिलेली आहेत आणि त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना चांगली वागणूक आणि इतर विद्यार्थ्यांना मात्र वाईट वागणूक, अशा प्रकारची ही अत्यंत निषेधार्ह बाब या ठिकाणी आज माझ्या लक्षात आली. आणि मी तालुक्यामधील जवळपास 200 ते 300 विद्यार्थी NMMS ही परीक्षा देण्यासाठी सिंदखेड राजाला तालुका स्तरावर आलेले होते आणि सिंदखेड राजा हा तालुका जवळपास 60 किलोमीटर अंतरपर्यंत पसरलेला आहे. इतक्या लांबून विद्यार्थी आल्यानंतर या ठिकाणी जिजामाता विद्यालय सिंदखेड राजा या ठिकाणी त्यांची परीक्षा होती. सकाळी 10 वाजेपासून तर संध्या 3 वाजेपर्यंत पेपर चालले आणि इथं गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण सर्वांनी आता ऐकल्या असतील. आतमध्ये गेल्यानंतर त्या स्थानिक शाळेच्या शिक्षकांनी त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना पेपर सोडवताना मदत केली आणि इतर विद्यार्थ्यांनी आता या ठिकाणी रोष व्यक्त केलेला आहे. आणि एक विद्यार्थी नाही तर जवळपास या ठिकाणी अनेक शाळांचे अनेक विद्यार्थी आहेत, त्यांनी या ठिकाणी आपापली मतं आणि रोष व्यक्त केलेला आहे. तर ही अत्यंत चीड आणणारी गोष्ट आहे आणि अत्यंत अन्यायकारक अशी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. एकतर 50 ते 60 किलोमीटर अंतरावरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी यावं लागतं, सकाळच्या थंडीमध्ये कुडकुडत यावं लागतं आणि हे सेंटर एक तर हे तालुक्याच्या एका टोकाला आहे. गोरगरिबांची मुलं अत्यंत कडाक्याच्या थंडीमध्ये इथपर्यंत येतात आणि वर्षभर घनघोर अभ्यास करतात. त्यांचे शिक्षक त्यांच्याकडून वर्षभर तयारी करून घेतात आणि NMMSच्या परीक्षेमध्ये आपला मुलगा कुठेतरी उतरला पाहिजे या आशेनं अनेक पालक त्याची वर्षभर तयारी करून घेतात. आणि इथं आल्यानंतर जर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जर आपण ऐकल्या तर या ठिकाणी स्थानिक शाळेच्या शिक्षकांनी त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना सहकार्य केलं, मदत केली, त्यांचे पेपर सोडून दिले, असं विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियेहून लक्षात या ठिकाणी येऊन आलेलं आहे. ही बाब आम्ही माननीय BO साहेब, माननीय EO साहेब यांच्या लक्षात आणून दिलेली आहे. तर अशा प्रकारे जर इथून पुढे परीक्षा होत असतील तर या परीक्षेला हे पालक लोक पुन्हा मुलं बसवणार नाहीत, शिक्षक लोक पुन्हा तयारी करून घेणार नाहीत, अशी परिस्थिती ओढू नये म्हणून माझं या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा त्याचप्रमाणे संपूर्ण प्रशासनाला विनंती आहे की या परीक्षेच्या सेंटरमध्ये एकतर CCTV कॅमेरे बसवावेत, प्रत्येक रूममध्ये CCTV कॅमेरे असावेत आणि CCTV कॅमेरे बसवण्यासोबतच या ठिकाणी अत्यंत काटेकोर पद्धतीनं परीक्षा घेण्यात यावी आणि तालुक्याच्या एका मध्यभागी परीक्षा घ्यावी, जेणेकरून साखरखेडा भागातल्या 50 किलोमीटर अंतरावर आलेल्या लोकांना त्या ठिकाणी जाण्याचा त्रास होणार नाही. आणि इथं आल्यानंतर म्हणजे इथल्या शिक्षकांनी म्हणा किंवा इथल्या स्थानिक प्रशासनानं इथं सकाळी बाहेरून आलेल्या शिक्षक मंडळींना इथं जेवण्यासाठी सुद्धा उपलब्ध इथं जागा उपलब्ध करून दिलेली नाही. ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही, फक्त विद्यार्थ्यांच्या ज्या या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत त्या फार म्हणजे धोकादायक आहेत की NMMS सारख्या परीक्षेमध्ये जर अशा प्रकारे समजावा इथं चिटिंग होत असेल, इथं एवढा जर इथं भ्रष्टाचार होत असेल तर ही गोष्ट निश्चित आक्षेपार्ह आहे. आणि माननीय EO साहेब, BO साहेब आणि प्रशासनानं याच्यावर गंभीर दखल घ्यावी आणि याची या प्रकारे चौकशी करावी अशी मी आमच्या सिंदखेडा या तालुक्यातील सर्व शिक्षक बांधवाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो आणि महाराष्ट्राचे पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रीकृत संघटना जिल्हा बुलढाणा यांच्या वतीनं सुद्धा प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
सर, एक मॅम होत्या सर, त्यांनी पेपर वाटले सर आणि
शांत बसा.
पेपर वाटले सर, ते अर्धा घंटा होते ना सर. मग ते दोन मुलं एका मुलीपाशी गेले, त्यांनी मुलीपाशी लगे 15 मिनटं बसल्या त्या. त्यांनी ते काय काय लिहायचं ते सांगितलं त्या. मग ते तिथून उठल्या आणि 5 मिनिटानंतर डबल एका मुलापाशी जाऊन बसल्या. त्या मुलाला बी खूप सारं सांगितल्यावर नंतर मग पेपर जमा केले आणि
नाव? बरं, तुझं नाव सांग पूर्ण.
कृष्णा गजानन फळ.
शाळा?
आंबेवाडी.
शाळा?
वसंतराव नाईक विद्यालय, शिरूर.
शेंदूरजन शाळा. बरं, ओके.
सर, दोन मुलांना सर कॉफी दिली.
दोन मुलांना कशी दिली, कशी दिली?
सर, अशी दिली, खिशातून काढून, चिठ्ठी होती सर.
बरं, त्या मुलांच्या हातामध्ये ती दिली. बरं, आणि त्या मुलाने नंतर पाहून लिहिलं, हे तू तुझ्या डोळ्याने सगळं बघितलं?
सर, माझ्या सर.
अजून दोन नंबर वाले हे खरे का?
काय हरकत नाही.